नमस्कार, तर जय शिवराय मित्रांनो. बातमी आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात. आतुरतेनं राज्यभरातील शेतकरी नमो योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट पाहत आहेत आणि हा सातवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी मिळणार आहे या संदर्भात राज्य शासनाच्या काहीतरी हालचाली सुरू झाल्या आहेत, काही तारखा देण्यात आलेल्या आहेत, काही नवीन जी आर निघण्यात आलेले आहेत. तर या सर्वांचं विश्लेषण करून आपण आज पाहणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता अखेर कधी जाहीर होणार आहे, सोबतच शेतकऱ्यांना काय नवी कामे करावी लागणार आहे, शासन निर्णयाला काय मंजुरी देण्यात आलेली आहे, सोबतच खूप सारे महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत जे शेतकऱ्यांना करणं गरजेचं आहे, तरच हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, काहीतरी महत्त्वाची कामे करायची करणार आहे तुम्हाला, जेणेकरून हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे आणि या हप्त्याची रक्कम किती असणार आहे हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे, हे पाहूया. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण तुम्हाला अशा अपडेट फक्त याच चॅनलवरती पाहायला मिळतात. तर मित्रांनो थोडा सारांश पाहूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना पी एम किसान सन्मान निधीच्या धर्तीवरती चालू करण्यात आलेली ही योजना दरवर्षी शेतकऱ्याला मित्रांनो सहा हजार रुपयाची रक्कम देत असते. तीन समान टप्प्यांमध्ये आपल्याला ही रक्कम जाहीर केली जात असते. दोन हजार रुपयाचा एक टप्पा, असे तीन समान टप्पे आपल्याला या योजनेअंतर्गत देण्यात येत असतात. अलीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली होती की जे सहा हजार वार्षिक रक्कम भेटत असते ते आता आम्ही बारा हजार करणार आहोत, म्हणजेच की जे नमोची आणि पी एम किसानची मिळून पंधरा हजार अशी रक्कम देणार आहोत. मात्र या निर्णयाला अजूनही मंजुरी मिळाली नाही आहे. या निर्णय होऊन शासनाचे दोन अधिवेशन पूर्ण झालेले आहेत, मात्र कोणत्याही अधिवेशनामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. मात्र बाकीचे निर्णय घेण्यात आले आहेत सुद्धा हा निर्णय अजून स्थगित आहे. म्हणून शेतकऱ्याला येणारी रक्कम ही दोन हजार रुपयाचीच मिळणार आहे, कारण की खूप साऱ्या शेतकऱ्यांना एक आस लागली होती की बा आपल्याला जो हप्ता मिळणार आहे तो तीन हजार रुपयाचा एक टप्पा मिळणार आहे, जो आता सातवा येणार आहे हा, तर तीन हजार रुपयाचा टप्पा नाही मिळणार आहे किंवा चार हजाराचा नाही मिळणार आहे, दोनच हजार मिळणार आहेत आणि तुम्ही महाराष्ट्रातील फक्त निवडक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता मी निवडक का म्हटलं मित्रांनो, कारण की ही योजना अशी आहे की जे शेतकरी तर पात्र आहेत पण खूप सारे शेतकऱ्याला हप्ते मिळत नाही आहे. लक्षात ठेवा, शेतकरी तर योजनेसाठी पात्र आहे पण हप्ता शेतकऱ्याला मिळत नाही आहे आणि या संदर्भात काही टेक्निकल इश्यूज असे दाखवले जातात, पण तरी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये काही हप्ता जमा होत नाही. तर तुम्हाला सांगतो की या योजनेअंतर्गत पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र असणारे शेतकरी पात्र असतात. आता आपण पाहणार आहोत सातवा हप्ता भेटणार कधी आहे, नंतर आपण बाकीचं पाहूया. तर अठरा जुलै ते वीस जुलै याच्या दरम्यान आपल्याला पी एम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता जाहीर होणार आहे अशी माहिती सूत्रांकडून येत आहे मित्रांनो. तर हे सूत्र कोण आहेत मला सुद्धा माहीत नाही, मी सुद्धा ऐकलेलं आहे की अठरा ते वीसच्या दरम्यान हप्ता जाहीर होणार आहे. सूत्रांकडून आलेल्या माहितीमध्ये थोडा फरक असतो, म्हणजे होऊ शकते मित्रांनो, लक्षात ठेवा, सूत्रांकडून आलेली माहिती कधी खोटी नसते, ते एक्झॅक्ट असते. शासन निर्णय निघण्याच्या अगोदर, शासन निर्णय निघण्याच्या अगोदर मित्रांनो सूत्र सगळी कहाणी बयान करत असतात. म्हणून सांगतो की सूत्रांवर लक्ष ठेवणे म्हणजे विश्वास ठेवणे आपलं काम आहे. तर अठरा ते वीस तारखेच्या दरम्यान आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता मिळू शकतो अशी माहिती समोर येत आहे. आणि यासाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वाची कामे करण्यात येणार आहे. पहिले तर सांगतो, पी एम किसानसाठी पात्र असलेले शेतकरी शंभर टक्के नमोसाठी पात्र असणार आहेत. दुसरी अट म्हणजेच की तुम्ही के वाय सी केलेली असणं गरजेचं आहे. आणि तिसरी अट म्हणजे तुमच्याकडे किसान कार्ड. लक्षात ठेवा, तुमच्याकडे किसान कार्ड नसेल आणि तुम्हाला पी एम किसानचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला नमोचा हप्ता मिळणार आहे. कुठल्या प्रकारे किसान कार्ड काढण्याची गरज नाही आहे. आणि तुमच्याकडे किसान कार्ड नसेल, तुम्हाला पी एमचा हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला नमोचा हप्तासुद्धा मिळणार नाही आहे. खूप सारे महाराष्ट्रामध्ये शेतकरी असे आहेत की ज्याला पी एम किसानचा हप्ता मिळतो मात्र नमोचा हप्ता मिळत नाही. तर असे शेतकऱ्यांनी काय करावे, तत्काल नमोच्या साईटवर जाऊन आपली तक्रार नोंदणी करावी किंवा के वाय सी करून घेणे गरजेचं आहे. तुम्ही के वाय सी करसाल तर तत्काल तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होऊ शकते अशी माहितीसुद्धा देण्यात आली आहे. या शासन निर्णयाच्या अन्वये महाराष्ट्र राज्यामध्ये तब्बल एकशे आठ कोटी रुपयांचा निधी या योजनेअंतर्गत जाहीर करण्यात येणार आहे आणि अठरा ते वीस तारखेदरम्यान आलेल्या माहितीनुसार ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होऊ शकते अशी माहिती समोर येत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.